हाय फ्रेंड्स, मी mrunalini bendre. आज मी आलेली आहे Belewadi kalamma या गावामध्ये. हे आहे कोल्हापूर जिल्ह्यात कागल तालुक्यात. इथे मी एक पाटी बघितली, चिरमुऱ्याचे गोळे मिळतील. काय असतात हे चिरमुऱ्याचे गोळे? मला तर बाई बघितलंच पाहिजे, म्हणून मी हे गोळे बघायला आणि बघितल्यानंतर तुम्हाला दाखवण्यासाठी इथे आलेली आहे. चला तर मग. छोटासाच हा गृहउद्योग आहे आणि ह्यांचा गुळाचा कारखाना आहे. घरच्या सगळ्या महिला यांना मदत करतायत. आणि ह्या ज्या दिसतात ना या ट्रेमध्ये, या आहेत रेवड्या. कोल्हापूरच्या या भागात तुम्ही कधी आलात म्हणजे आपलं कागल आहे, कागलच्या पुढे kapshi आहे, राधानगरीकडे जाताना तुम्हाला हे गाव अगदी जवळ आहे. इथे कधी आलात तर जरूर या गावाला व्हिजिट करा आणि ह्यांचे चिरमुऱ्याचे गोळे घ्या. हे चिरमुऱ्याचे गोळे दहा रुपयाला सहा एवढ्या स्वस्त दरात मिळतात आणि अतिशय टेस्टी असतात. त्यांची चव तुमच्या भल्या भल्या मिठाईच्या दुकानातील पदार्थांना येणार नाही, इतके चांगले असतात. खाऊन सांगते, मस्त. शिवाय त्यांनी मला ना त्यांच्या कारखान्यातलं हा शेंगदाण्याचा लाडू छोटूसा आहे, त्यांनी मला टेस्ट करायला दिलाय. हा मी पण खाऊन सांगते तुम्हाला. या लाडूची चव एक्सलंट आहे. हा लाडूचं पाकीट मला थोडंसं महाग वाटलं, म्हणजे हे वीस रुपयाला दहा लाडू म्हणजे दोन रुपयाला एक लाडू पडतोय. म्हणलं आधी आपण खावं आणि जर बरं वाटलं तरच तुम्हाला सांगावं. पण मी तुम्हाला सांगते की लाडूची चव अतिशय सुंदर आहे, अत्यंत खमंग आहे. असा लाडू मी खाल्लेला नाहीये, त्यामुळे मला तरी त्यांना हे वीस रुपये देणं वर्थ वाटतंय. आणि हे दहा रुपयाला सहा, हे तर सुंदरच आहे. मी तर बाबा घेतलेले आहेत. शहरात बसून यांची आठवण काढत ते गोळे मी मस्त खाणार आहे. जेवल्यानंतर एक आपल्याला स्वीट लागतं की नाही, मग हा एक गोळा आपल्याला कामाला येतो. आणि नाव पण बघा ना, त्यांच्या बोलीभाषेतलं चिरमुऱ्याचे गोळे. मी यांचा नंबर आणि पत्ता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. तुम्हाला कधी इथे आलात तर जरूर फोन करा आणि चिरमुऱ्याचे गोळे खरेदी करा.